काय झाला?
सुबोध, तुला काही मॅनर्स सारखी नाही हं? अरे किती घाबरले मी.
मॅनर्स डायरेक्ट इंग्रजी, मला वाटते पुरा भेसळच आहे. साधा तुझ्या बापाले हिंदी सोड मराठी बोलता नाही धड, आणि तू इंग्रजी मंदी हो.
मला सांग, मी तुला काही इथे आमंत्रित केले आहे का? अरे आज माझा खूप मोठा दिवस आहे.
असा?
अरे हा पेपर बघ, घे बघ लवकर.
पेपर कालीला याच्या. आ मनमोहिनी नृत्य रागिनी, भैरवीचा मान, महाराष्ट्राची शान, नाचून नाचून करते कमाल, एकदा जरूर बघा भैरवीचा ताल. हाला हरामखोर, नालायक, बदमाश, तो छापणारा, ही बातमी छापणारा.
काय झालं? हा असं काय चुकीचं लिहिलं त्यानं?
हा, असा नाही लिहायला पाहिजे ना त्यांना.
मग काय लिहायला पाहिजे?
त्यांना लिहायला पाहिजे. काय लिहायला पाहिजे सांगतो, असं लिहायला पाहिजे इथं.
काय
पाय सांगतो ना, भैरवीच्या समोर बाल.
ए! काय म्हणालास? हा?
बाल म्हणजे ते समजते ते नाही, पोरं नाही, हे हे बाल हे. हा, भैरवीच्या समोर आहेत बाल, ते नाचून नाचून करते कमाल, नाचून नाचून करते कमाल. आणि पुढं का लिहा लागल? हा, मुजरा करून फुगवते गाल, साऱ्या जनतेले लुबाडून सर्वांना करते कंगाल, आपण होते मालामाल, बघायची चाल, आणि या सुब्याले करते, सुब्याचे करते हाल.
नक्कीच नक्कीच करेन तुझे हाल.
असा असा कुठे पेपर राहते? ह?
अरे सुबोध, ही सुरुवात आहे, सुरुवात.
असा?
मग अरे पेपरला बातमी येणे म्हणजे एका सामान्य कलाकाराच्या भविष्याचा कायापालट.
हा असा?
मग काय, आता तर मी ठाम निश्चयच केलाय की सर्वांच्या हृदयात फक्त मी बसली पाहिजे.
हो हो का? असाच कर, तू सगळ्याच्या हृदयात बसूनच जा, मग सगळे सगळे आपल्या बायकोला विसरतेत आणि तुझा फोटो घेऊन रात्री झोपतेत. सगळ्याच्या सगळ्या हृदयात बस, कोणाच्या एकाच्या हृदयात बसतू मग
काय आता? हा, फालतूची बडबड करायची नाही सांगून सांगून ठेवते तुला मी.
हा,
हा
मी का म्हणतो, तू माझाच विचार कर, माझाच विचार कर.
काय? कशाला मी तुझा विचार करू? हा, कशाला तुझा विचार करू?
पाय ना, विचार कर ना तू.
काय ए बघ, तुला काय वाटतं की मी अशीच फुगत आहे? हा, अरे मी स्वाभिमानाने फुगत आहे, गर्वाने फुगत नाही, समजलं?
हा, असा पाय जास्त फुगू नको, नाही तर फुटून जाशील. सांगत हा,
अरे तुला माहिती नाही, माहिती का, आता तर माझी कला लोकांना आवडायला लागली. आता जागोजागी माझ्या नावाचे बॅनर्स लागतील, हेडिंग लागतील, वा लोकांना माझी कला आवडली आहे.
असा लोकांना कला तुझी आवडली आहे.
नाहीतर काय?
तू मला सांग, तू मला विचारच काऊन नाही मी काय लावलो म्हणून?
काय बरं सांग, कशाला आलास तू इथं?
तुला सांगू, काल रात्री ना तू माझ्या स्वप्नात आलीस.
हम्म काही नवीन होतं का?
नवीन भयानक होता, असा नव्हता करायला पाहिजे.
काय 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 नव्हतं करायला?
त्या हरामखोराला असा नव्हता करायला पाहिजे.
अरे कोण हरामखोर? काय नव्हतं,
तो प्रलय, तो प्रलय कार्यक्रमात आला आणि तुला उचलून घेऊन गेला आणि सीधी पप्पी घेऊन टाकली.
काय केलं त्यानं?
मग
<laughs> अरे सुबोध, हे बघ स्वप्न कसंही पडतात, तू कशाला एवढं मनावर घेतोस?
तर मनाव घेऊ नको तर का करू? तो बेटा तू कार्यक्रमात येते, असा तुला हातही लावते, असा तुझा पदरही धरते, मग सारा गाव तो पाहत राहते, तर मला साजरा जीव लागल का सांग ना?
अरे पण
आपण एक आयडिया करून काय?
कुठली आयडिया? आयडिया?
मी मी का म्हणतो, तो मधुभाऊ आहे ना मधुभाऊ, आज नाही तरी होळी आहे, होळीची राखर त्याच्याकडे नेऊन देतो, तो निंबू बनवून देते, बस ते आणतो, तुझ्या भुजेला बांधतो आणि भोजपत्रामध्ये बांधून तुझ्या गड्यालाही बांधून देतो.
हा काय झालं त्याला? हो हा
मग तुला कोणाची नजर लागणार नाही.
ए
तुझा कार्यक्रम एक नंबर.
नाही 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 हे बघ, हे असले ना धागे निंबू वगैरे मला काही बांधायचे नाहीत.
हा,
आणि ही सगळी अंधश्रद्धा आहे.
अंधश्रद्धा नाहीये, प्युअर श्रद्धा आहे. तुला माहित नाही तो मधुकाका कसा आहे तर चालती बाई भुलवते, मग गोमाशी करते तिची गोमाशी.
कसा? हा
एवढा पॉवरफुल माणूस आहे तो.
या याजी आजी तुम्ही माझ्या सोबत याजी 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 माझी पोरगी हो.
काहीतरीच नको सांगू.
हो.
नमस्कार.
भैरवी प्रणयरातला बसू दे, त्याचे तुझी लावणी पाहिले आले.
ए बाजूला या, बसा ना
बसा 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 आजी बसा आजी.
जरा सांभाळून. हा सावकाश बसा.
हा पिसारून आलाय का? पिसारून दाखवून दे ना लावणी आपली.
हा हा लावारी कुत्रा चटकला कसा येतो? हा लावारी कुत्रा चटकला कसा येतो?
भाकर खावायला आलो मी,
अबे तो तुले माझा घर म्हणजे का झुणका भाकर केंद्र दिसतंय का बे? हा अबे भाकर सोड, भाकरीचा लांचा तुकडा नाही भेटे तुले. अबे भाकरीचा तुकडा नाही भेटे तुले.
तर नाही दिसत नको देऊ ना.
बे हो ठसन बोला म्हणते बे माझ्या घरी येऊन.
अरे बाबा रामू, अरे आता तुम्ही बोलतच राहाल की काही काही दाखवायला नाही? म्हणजे गाव रिश्त्यानं तुला मामाजी म्हटलं तर चालेल ना?
आज ही कशी गोष्ट करता गाव रिश्त्यानं नाही, हक्काने म्हणा, हक्काने मामा म्हणा, कारण हिची माय तुमची आत्या, मग हक्काने म्हणा ना जी.
हा. काय ना?
हो सक्कीच का ना हो ना, हो गे असल.
अ? अ?
अरे हो भैरवी, अरे हिच्या लावणीची जाहिरात पेपर मध्ये आली ना, ती मी बघितली.
हा
हो का?
हे बघ, तू पैशाची काळजी अजिबात करायची नाही.
नाही नाही नाही, हे बघा सध्या तरी गरज नाही, पण हो पेपरला बातमी दिल्याबद्दल तुमचे मी खूप खूप आभार मानते. धन्यवाद. असू द्या.
हो. हम्म.
काय
हम्म.
काय झालं?
मी का म्हणतो, माग हटू नको, पण याले पुन्हा भेटू नको, सांगतो.
हम्म चुप राहा.
हम्म.
तू इकडे ये, माझ्या उबारीची बंडी आहे, माझ्या बंडीची उबारी आहे.
कशाला बाबा? अहो कशाला?
आता नाही सोडत याले, आता याले नाही सोडत. बहुत झाला अंगाच्या वर, दणका नाही दिलो. हा हा कुत्रा याले देतो मात्रा, नाही तर हा आपल्या ओले होईल खतरा. रामखोर का? बस करा बस करा.
रामू मामा, अरे फुंकारणं बंद करा.
बोला जी भासाजी.
तो तुझ्यावर मामा रागवलेला दिसतोय. हा
नाही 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 नाही, हे बघा हो, ते बाबा त्याच्यावर नाही रागावले नाही आहेत, ते स्वतःवरच एवढे चिडत आहेत.
काय काय कारण आहे?
ते काय आहे ना, रोज नाच गाणं करून करून मी खूप थकली आहे आणि त्याच्यामुळेच, आणि बाबांनी तुम्हाला इथे स्पेशल लावणी बघायला आणले ना, त्यामुळे ते स्वतःवर चिडत आहेत.
हो, हिचाच बरोबर आहे, हिचाच बरोबर आहे. तर भैरवी दाखव तुझा दम आमच्या भासाजीले.
काय ठीक आहे.
तुम्ही पाहा.
ऐका तर प्रणयराव, कशी सुटली राया लाज, चढला घुंगरांचा साज, कशी सुटली राया लाज, चढला घुंगरांचा साज, जीवा लागल वेड. अहो प्रणयराव, जीवा लागल वेड, काळीज झालं खुड मी केला शृंगार तुमच्यामुळं. काळीज झालं खुड मी केला शृंगार तुमच्यामुळं. कशी सुटली राया लाज, चढला घुंगरांचा साज. कशी सुटली राया लाज, चढला घुंगरांचा साज. जीवा लागल वेड, काळीज झालं खुड मी केला शृंगार तुमच्यामुळं. काळीज झालं खुड मी केला शृंगार तुमच्यामुळं. नजर रोखून तुम्ही बघाना, लाडात येऊन मिठीत घ्याना. आहो नजर रोखून तुम्ही बघाना, लाडात येऊन मिठीत घ्याना, लाडात येऊन मिठीत घ्याना. या टंच जवानीला राया तुमचीच ओढ, या टंच जवानीला राया तुमचीच ओढ, तुम्ही समझाना थोड. अहो प्रणयराव, तुम्ही समझाना थोड, काडीच झालं खुळ मी केला शृंगार तुमच्यामुळं. काडीच झालं खुळ मी केला शृंगार तुमच्यामुळं. रंग महाली चढवा रंग, दिवा विझू द्या पेटले अंग. आहो रंग महाली चढवा रंग, दिवा विझू द्या पेटले अंग, दिवा विझू द्या पेटले अंग. या कोवड्या कडीला खुलवाना मैफिलीत, या कोवड्या कडीला राया खुलवाना मैफिलीत, नका गमवूया वेळ. आहो ऐकताय ना? नका गमवूया वेळ. काडीच झालं खुळ मी, काडीच झालं खुळ मी केला शृंगार तुमच्यामुळं. कशी सुटली राया लाज, चढलं घुंगराचं साज. कशी सुटली राया लाज, चढलं घुंगराचं साज. जीवा लागेल वेड. काडीच झालं खुळ तुमच्यामुळं. काडीच झालं खुळ मी केला शृंगार तुमच्यामुळं.
खरंच आवडली ना?
हॅलो. हो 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 आवडली.
लावणी आवडली का सांगा फक्त.
एक नंबर भैरवी, एक नंबर.
खरंच ना?
पण मला एक नाही कळलं, नाही लावणी करता करता तुझा एक पाय असा तिरपा का पडत होता?
काय?
पाय चांगला नाही का तुझा? का तुझ्या पायात प्रॉब्लेम आहे?
थोडा प्रॉब्लेम आहे, थोडा प्रॉब्लेम आहे.
थोडं थोडं.
सवय पडायची आहे का नाही? सध्या नवीन नवीन कारभार सुरू आहे. तरी मी तुम्हाला सांगतो, माझी ही भैरवी कधी मागे हटणार नाही, गॅरंटी आहे तिची.
ठीक आहे, मग मी निघतो, विसरू नका आम्हाला.
अहो तुम्हाला विसरून कसं चालेल? हा? नक्कीच आठवणी ठेवणार.
चला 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 चला.
चला येतो मामा.
पाली पोरी भैरवी कसा डाव मारला एका दणक्यात, कैचीत फसला. आता बघ माझी कमाल, बघ माझी कमाल म्हणून हा टावेल ठेवतो खांद्यावर आणि तू फक्त नजर ठेव त्याच्या चंदावर. मग धोट्यात केला काम न धंदा.
पाहिता हो, पाहिलीस पाहिलीस भैरवे, हा हा तुझा बाप किती रबरासारखा पणत आहे. म्हणते कसा टावेल ठेवतो खांद्यावर आणि पैसा काय नजर चंदावर. चांगला काम आहे ना, ठेव ठेव ठेव, तू टावेल खांद्यावर ठेव, तू नजर टावेल ठेव खांद्यावर आणि तो इले नेते बांधावर आणि लोक थुकतील तुझ्या तोंडावर, मग मी नेतो तुले खांद्यावर.
हराम खोरा, म्हणजे माझ्या मरणार तू टपला आहे का बे?
ह
तुझ्या बापाचा खाऊन राहिलो का बे मी? नाही तू अबे तर तुझ्या बापाचा खाऊन राहिलो का?
जगून तरी का फायदा?
जगून का फायदा म्हणून राहिला? माझी मर्जी.
माझी मर्जी पोरीच्या भरोश्यावर जगतेस तू.
हा
बाबा सुबोध, हे बघा तुम्ही आता विषय बंद करा.
ठीक आहे ठीक आहे, मी विषय बंद करतो, पण तो येते येते ना असा तसा धरते, माझा दिमाग खराब होते सांगत. मग ताव बी आला का नाही ज्यांची खतम करतो तुझ्या बापाला.
जानसे जानसे खतम करते कर बर.
मग
बापू तुला पाहिलाच नाही माझा अजून मार उबारी घेव घेव धावतो, लक्षात ठेव. हा
नेहमीच भांडत राहतो कुणाशी.
काय नाही मी भांडत होते. घरात, हा घरात.